हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? स्टेशनला उभी आहे, साडेसात झालेत सकाळचे. जान्हवीसाठी थांबले कारण का आज पहिलाश्रावणी सोमवार आहे. तर आम्ही चाललोय मंदिरामध्ये कोपिनेश्वरला, पण ती अजून आली नाही. तिला मी बोललेली लवकर, तरी त्या पोरीचा अजून आत्ता पत्ता नाही. तिचीच वाट बघ. ती भेटली आपल्याला. जान्हवी कशी आहेस? कोण नाही आहे सोबत? येणार होते पण जाऊ दे, समजून घ्या. आता साक्षी येणार होती पण ती उठलीच नाही. लेट केला हिला, कधीपासून कॉल करते, लेट करते, असेच करते.
मी मी लेट नाही केला. मी साडेनऊ.
जवळ राहतात तर ते लेटच येतात, जे लांबून येतात ना ते लवकर येतात. जाऊ द्या. मंदिरामध्ये एंट्रन्स गर्दी आहे एवढी नाही, थोडी थोडी. केवढी दर्शन, केवढी गर्दी होती ना जान्हवी, बायका बायका पायच पडून देत नव्हते.
मग काय काय श्रावणी सोमवार.
फोटो वगैरे काढू. टाइमपास मस्त करतोय. सात वाजे ट्रेन आहे आमची, तुम्हाला पण माहिती आहे. चला पटापट घेऊ आता दर्शन. टाइमपास आमचं दर्शन, बसलोय आम्ही. झालं दर्शन माझं पण खूप छान, मस्त वाटतं. आता असं वाटतं इथेच थांबावं, कॉलेजलाच नको जायला. पण असं तर करू नाही शकत, कॉलेजला जावंच लागेल.
तेच तर कंटाळा आला.
कॉलेजला तर ऑलरेडी निघालो, पण गर्दी एवढी आहे का आम्ही इथेच अटकून राहू. आम्हाला वाटतं आमची विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आलोय होतं.
हो, नीट नव्हतं वाटत.
आता फर्स्ट टाइम आले. चल विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातून कॉलेजला जायची बिलकुल इच्छा नाही आहे. गर्दी खूप आहे मार्केटमध्ये, भाजी मार्केट ना सकाळचा म्हणून.
लावले तर मस्त दिसते ना.
रस्त्यातच होतो आणि पाऊस एवढा जोरात आलाय ना, खूपच जोरात. बघ ही पोरीने छत्री नव्हती काढली, पण काढली आता पाऊस. भेटले, डब्बा घ्यायला आलेले जान्हवीला.
झालं दर्शन वगैरे
हा हा झालं झालं. कसे आहेत तुम्ही?
मस्त.
पोहोचलोय आणि आज आपण आपल्या वर्गात ना आता ए I am एलच्याच वर्गात आलोय बघा. असं काय बसलो. रुपाली कशी आहे? मस्त एकदम. आपल्या क्लासरूम. आणि शौर्य लेट आली का ग? शौर्य लेट झाला आज? प्रेमाने बोलली, असं बोलली का किती बरं वाटतं. आणि आपली अर्धी आम्ही वेगळे, त्या वेगळ्या. काय करताय? दीदी झोपेल. श्रियाने डायरेक्ट उलटीच बसले. रिसेस झालेले आणि आमचा तर उपवासच सलोनी, माझा आणि साक्षीचा. आम्ही तर काय उपवासाचा करतोय आणि आलोय लस्सी खायला. लस्सा बोलते लस्सी प्यायला, सलोनी लस्सी प्यायची म्हणून. तू नाही काय खात? तुला नको काय? तिने जेवण तिचं फुल झालं. छत्री एकच आणले आणि पाऊस सुरू झाला. एका छत्रीत तिघी. ही पण छत्री श्रियाची आणले मागून जबरदस्त. तिघी जणांनी शौर्यने एवढी छत्री छत्री बघा आणि आम्ही बघा. मधून निघालोय आम्ही. लिफ्टने गेलो नाही, आम्ही गेलो असतो पण शौर्य नाही येत.
Hi guys, I am doing the Hi guys, I am doing the can you find the word near to nature and talk to the Smith.
lecture मध्ये काय चालू आहे ह्याच्यासोबत? तू पण ना गेम खेळतोय?
हा, याला केव्हा जर नाव सापडत नाहीत, मी सापडून दिले आज.
किती किती चांगली मुलं आहेत बघा, हातबीत जोडतायत. शिस्त एकदम छान आहे. फ्रेश वगैरे झाले आणि आता साईबाबाच्या मंदिरात चालले. गेली नाही सकाळ, आता चालले. चला जाऊ घरी, जेवण बनतंयच हे. जेवण बनवायचं ते मी नैवेद्य काढायला बसले देवाला, मीच काढ. हे बघा काढलंय मी. बसलोय आम्ही आता, मी पण जेवायला. सो आता आपला आजचा दिवस भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.